नमस्कार, मी स्वाती तुमचं कृतिका फॅशन मराठीमध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण स्लीव कटिंग करणार आहोत. पाच इंच उंची आपली स्लीव आहे. हे बघा, आपल्याला कपडा असा मेगाबाही कट करण्यासाठी आपण मेगाबाही कट करणार आहोत. हे बघा, असा कपडा दुहेरी चौहेरी कपडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित कपडा हे करून घ्यायचा आहे. चला तर त्यानंतर आपण ब्लाऊजची उंची मोजणार आहोत. सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची हवी असते. ब्लाऊजच्या मापाने बघा, साडेचार ब्लाऊजची उंची आहे आपली, तर आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. तर आपली पाच इंच आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवला दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही बाहीची उंची घ्या. पाच इंच, पाच इंचावर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवून घेणार आहे. म्हणजे आपली प्रॉपर बाहीची उंची साडेचार तयार होते. सरळ तशीच स्केल पट्टी ठेवून रेख रेष ओढून घेणार आहोत आपण. आता आपण दंडघेर मोजून घेऊया ब्लाऊजचा. सर्वात आधी ब्लाऊजचा दंडघेर मोजून घेणार आहोत. दंडघेर आहे आपला सहा सहा इंच आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. वरतून रेषेपासून आपल्याला अडीच इंच एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि सरळ तिथे एक रेष वळून घ्यायची आहे. दोन इंच घेतलं तरी चालेल. नंतर तिथून आपल्याला दंडघेर मोजायचा आहे त्या रेषेवर. तर सहा इंच आपला दंडघेर आहे, तिथं दंडघेराच्या तिथं सहा इंच सोडायचं आहे. परत एक इंच आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही जर अशा प्रकारे बाहीची कटाई केली तर तुमची कोणत्याही बाही असू द्या, एकदम ब्लाऊजला फिट बसेल. आणि तिथून शिलाई मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला. ते आपण इथून एक इंच घेतलेला आहे, तेवढ्यात आपली बाही को बाहीचं आर्महोल व्यवस्थित बसून जाते. हे बघा, इथून इथे घेतलेलं एक इंच. प्रत्येक माप घेताना असंच घ्यायचं आहे प्रत्येक बाहीचं, तर आपली बाही व्यवस्थित बसेल. खालून सुद्धा दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे.
हे बघा, व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे तुम्ही आणि इकडून वरतून आपल्याला दोन इंच आकार देण्यासाठी दोन इंचाहून आकार गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आता आपण बाहीला आतला आकार समोरच्या भागाला देऊन घेणार आहोत. हे बघा, व्हिडिओ दाखवला त्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे बाही कट करून घ्या, तुमची बाही एकदम परफेक्ट बसेल. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. हे बघा, असे आता मधोमध आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सेंटर कळून जातं. आणि ते आपण पुढच्या आकाराचा कट कापून घेणार आहोत. जसं आपण आखलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला कट कापून घ्यायचा आहे. बघ, आपला कट कापून झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मेगा बाही कट करा, एकदम परफेक्ट आपली बाही येते. पाच इंचापर्यंत तुम्ही बाही अशाच प्रकारे कट करा. मोठ लंब्या बाहीचा व्हिडिओ मी अजून परत करेल. धन्यवाद फ्रेंड्स.